नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. अद्वैतने ठरल्याप्रमाणे मस्त कलाच्या सरप्राईज बर्थडे पार्टीची तयारी केली असते. तो मस्त गाडी सजवतो. कला बाहेर येते, तिथे गेल्यावर बघते तर गाडीची मग ती डिक्की उघडते आणि ते बघून तर तिला खूपच आनंद होतो. तेवढ्यात अद्वैत येतो मागून, म्हणतो happy birthday to you dear Khare. मग ते दोघंही केक कापतात. अद्वैत कलाला केक भरवतो. मग अद्वैत तिला त्यांचे डिवोर्स पेपर्स देतो. कला ते बघते, म्हणते डिवोर्स पेपरवर चक्क सॉरी. अद्वैत म्हणतो तुझं बड्डे गिफ्ट आहे. कला म्हणते तू मला सॉरी? अद्वैत म्हणतो हो हो. कला म्हणते the perfectionist. अद्वैत तिचं तोंड दाबतो, म्हणतो चुप, डिवोर्स पेपरवर सही केली असती तर बरं झालं असतं, असं म्हणून मी चूक केली, आता मनापासून सॉरी म्हणतो. गप्प कबूल कर. आणि दोघेही हसतात, खूप आनंदात असतात. यांची जोडी अशीच कायम आनंदात राहू दे. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.